SANGLI शहरातील झोपडपट्टीवासीयांच्या मागण्यांसाठी झोपडपट्टी संघर्ष समितीच्या वतीनं उत्तम आबा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेवर मोर्चा काढण्यात आला. SANGLI महापालिका क्षेत्रात 42 झोपडपट्ट्या आहेत आणि त्यातील फक्त 4 झोपडपट्ट्यांचं मोजमाप सुरू आहे. उर्वरित सर्व झोपडपट्ट्यांचं मोजमाप करून तेथील रहिवाशांना हक्काचे उतारे द्यावेत, मनपात स्वतंत्र कक्ष स्थापन करून त्यासाठी सक्षम अधिकारी नियुक्त करावा अशी मागणी करण्यात आली आणि यावेळी राजवाडा चौक ते महापालिका मोर्चा काढण्यात आला. SANGLIच्या आयुक्तांनी तातडीनं मागण्या मान्य न केल्यास महापालिकेसमोर आमरण उपोषण करण्यात येणार आहे असे अध्यक्ष उत्तम कांबळे यांनी सांगितलं. आणि त्यावेळी भारत चौगले, विद्याताई कांबळे, शिवाजी त्रिमुके, संगीता जाधव, अनिता शिवशरण, समशेर चौगुले, प्रवीण चौगुले उपस्थित होते.
झोपडपट्टी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने या ठिकाणी SANGLI मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील जवळजवळ 84 झोपडपट्टी धारकांचा हजारो लोकांचा या ठिकाणी SANGLI मिरज कुपवाड महापालिकेच्या मुख्यालयावर मोर्चा या ठिकाणी आम्ही आणलेला आहे. या मोर्चामध्ये आमच्या या ज्या मागण्या आहेत की सर्व झोपडपट्टी वासियांच्या रहिवाशांची नावे मालमत्ता सदरी लागली पाहिजेत, 7/12 लागली पाहिजेत. केवळ 3 ते 4 झोपडपट्ट्यांच्या घरांचं मोजमाप झालेलं आहे, उर्वरित झोपडपट्टीवासियांचा अद्याप मोजमाप झालेलं नाही. महापालिका क्षेत्रातील सर्वच झोपडपट्टीवासियांचं मोजमाप करून लेआउट करून त्वरित 7/12 नावे लावावी. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की आयुक्त साहेबांना प्रचंड असा हा लोड आहे, तर झोपडपट्टी पुनर्वसन कक्ष स्वतंत्र स्थापन करून या ठिकाणी स्वतंत्र अधिकारी नेमून त्यांच्या स्टॉप द्यावा आणि संपूर्ण महापालिका क्षेत्रातल्या ज्या झोपडपट्ट्या आहे याचं मोजमाप आणि सर्वे रोजच्या रोज झाला पाहिजे. लेआउट तयार करून मालमत्ता सदरी त्वरित नावं लागली पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाची जी मागणी आहे की झोपडपट्टी वासियांना जे त्याचं घर आहे त्याचं ओळखपत्र पण त्या घर मालक म्हणून त्याचं मिळालं पाहिजे. अशा आम्ही मागण्याकरता या ठिकाणी मोर्चा घेऊन आलेलो आहे. आम्ही आज हजारो लोक घेऊन मोर्चाला आलेलो आहे. या मोर्चाची आमची दखल घेऊन लवकरात लवकर जर मालमत्ता सदरी 7/12 नावे लागली नाहीत तर आम्ही प्रचंड असा मोर्चा करून बेमुदत आंदोलन करू आणि महापालिकेचं कामकाज बंद करू अशा पद्धतीचा इशारा देत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.